नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. इंडो एशिया मेत्ता फाउंडेशनच्या वतीने धम्मदूत पुरस्काराचे मोठ्या उत्साहात वितरण. याबाबत अधिक माहिती अशी की, इंडो एशिया मेत्ता फाउंडेशन इंडियाच्या वतीने तथागत गौतम बुद्ध व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि कलश यात्रेचे सप्टेंबर महिन्यात आयोजन करण्यात आले होते. ही यात्रा पुणे ते उज्जैन अशी जाणार होती. या महाअस्थि कलश यात्रेचे पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बार्शी, बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्याची जबाबदारी सत्यजित जानराव यांच्यावर होती. ही यात्रा वरील मार्गावरून जात असताना ती यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांची नावे इंडो एशिया मेत्ता फाउंडेशनचे राष्ट्रीय सेक्रेटरी नितीन गजभिये यांनी धम्मदूत पुरस्कार 2024साठी जाहीर केली होती. त्यांना हा पुरस्कार सन्मानाने प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम सिहोरा, नागपूर येथे 15/12/2024 रोजी रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून व्हिएतनाम, थायलंड, श्रीलंका येथील भिक्खू संघ व ज्येष्ठ नेते विचारवंत जोगेंद्र कवाडे सर हे होते. या मान्यवरांच्या हस्ते सोलापूर जिल्ह्यातील अण्णासाहेब वाघमारे, सत्यजित जानराव, संदेश काकडे, हनुमंत जगताप, किशोर सोनवणे, संतोष गायकवाड, विश्वास वाघमारे, शंकर जाधव, पंडित राजगुरू, मोहन गौडदोरू, दत्ता सिद्धगणेश यांना सन्मानित केले. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमात इंडो एशिया मेत्ता फाउंडेशन इंडिया या धम्मसंस्थेच्या वतीने 150 बुद्ध मूर्तींचे वितरण केल्याची माहिती राष्ट्रीय सेक्रेटरी नितीन गजभिये, संचालिका स्मिता वाकडे यांनी दिली आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
कर इनका स्वागत करेंगे. संदेश काकड़े जी, बार्शी, सोलापुर. संदेश काकड़े जी यहाँ उपस्थित है तो मंच के पास आ जाए. तालियां बजाकर आप इनका स्वागत करते रहिए. के बाद में सत्यजीत जानराव जी, बार्शी, डिस्ट्रिक्ट सोलापुर. इसके बाद मैं सत्यजीत जानराव जी से निवेदन करूंगा बार्शी, डिस्ट्रिक्ट सोलापुर से कि मंच पे आए. इसके बाद में विश्वास वाघमारे, बार्शी, डिस्ट्रिक्ट सोलापुर. विश्वास वाघमारे, बार्शी, डिस्ट्रिक्ट सोलापुर.
थोड़ा जल्दी जल्दी आने की कृपा करेंगे. इनसे भी निवेदन है कि कृपया आप भी मंच पर आएंगे. शंकर जाधव जी सोलापुर, तालियां बजाकर आप भी इनका स्वागत करते रहेंगे. तथागत बुद्ध और बाबा साहब के विचारों को जन जन तक पहुंचाने में आप लोगों का बहुत सारा योगदान है. धम्मदूत अवार्ड समारोह. इसके बाद मैं आमंत्रित करता हूं संतोष गायकवाड़ जी, डिस्ट्रिक्ट सोलापुर. इसके बाद मैं आमंत्रित कर रहा हूं निवृत्ति रोकड़े जी, डिस्ट्रिक्ट सातारा, आप भी मंच पे पहुंचेंगे. आपका भी धम्मदूत अवार्ड से सम्मान किया जा रहा है. मिस्टर निवृत्ति रोकड़े, सातारा, डिस्ट्रिक्ट सोलापुर, आपका भी इस मंच से धम्मदूत अवार्ड से सम्मान किया जा रहा है. इंडो एशियन मेत्ता फाउंडेशन की ओर से यह आज का अवार्ड समारोह. आमंत्रित कर रहा हूं मिस्टर दत्तात्रेय लक्ष्मण जी को, डिस्ट्रिक्ट सोलापुर. आपसे भी निवेदन करता हूं कि कृपया आप भी मंच पे पहुंचे. आपको भी धम्मदूत अवार्ड से नवाजा जा रहा है. पंडित राजगुरु जी, पंडित राजगुरु जी से निवेदन है कि कृपया।